अहिल्यानगर शहरात दुर्गामाता दौड संपन्न. शिवव्याख्यात्या प्रणाली कडूस यांच्या पुढाकारातून दौडचा उपक्रम. नवरात्रीच्या उत्सवात शक्तीचा जागर होत असतो. त्याच निमित्तानं नगर शहरात सर्व हिंदुत्ववादी व्यासपीठांची दुर्गामाता दौड आयोजित करण्यात आली होती. शिवव्याख्यात्या प्रणाली कडूस यांच्या पुढाकारातून दौडचा उपक्रम राबवला गेला. मुंजोबा स्वीट समोरील तुळजाभवानी मातेच्या मंदिरापासून या दौडची सुरुवात झाली. यात पारंपरिक वेशभूषेत घोषणाबाजी करत तरुण तरुणी उत्साहात सहभागी झाले होते. या दौडचा समारोप छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीला पुष्पहार घालून छत्रपतींची आरती करून करण्यात आली. यावेळी नगर शहराचे हिंदुत्ववादी आमदार संग्रामभैया जगताप हे उपस्थित होते. जिजाऊ मासाहेबांनी छत्रपती शिवाजी महाराजांसारखा पुत्र मागितला, कारण त्याच्या मनात हे स्वराज्य घडवण्याची इच्छा होती. हेच विचार समाजात तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी जागर होणं गरजेचं आहे, असं प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केलं आणि या उपक्रमाला त्यांनी शुभेच्छा दिल्या. यावेळी मोठ्या संख्येनं हिंदुत्ववादी उपस्थित होते. प्रतिनिधी दीपक कासवा, अहिल्यानगर.
शिवाजी महाराज की जय. भवानी, जय श्रीराम, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की.
शिवव्याख्यात्या प्रणालीताई कडूस यांच्या संकल्पनेतनं अनेक अनेक आपल्या अहिल्यानगर शहरातील हिंदुत्ववादी विचाराच्या व्यासपीठाच्या वतीनं आज एक दुर्गा माता दौडचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला होता आणि अत्यंत चांगल्या पद्धतीने जसं छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म होण्याच्या अगोदर मा जिजाऊंनी आई तुळजाभवानीला साकडं घातलेलं होतं की एक असा पुत्र जन्माला येवो की ज्याच्या माध्यमातून ही भगवी पताका ही जगभरामध्ये गेली पाहिजे. आणि तशा प्रकारची एक देवीला साकडं घातल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या रूपाने तसा एक पुत्र जन्माला आला की ज्यांनी स्वराज्य स्थापन केलं आणि ह्या स्वराज्याची ओळख ह्या जगामध्ये एक वेगळे प्रकारची आज झाली आपल्याला पाहायला मिळते. आणि म्हणून त्या विचाराला उजाळा देण्याकरता आज कुठेतरी आज प्रत्येक महिला भगिनीमध्ये एक ती जागरूकता निर्माण झाली पाहिजे की स्वराज्य किती महत्वाचं आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार, महाजिजाऊ साहेबांचे विचार हे समाजामधील शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवण्याकरता आज प्रणालीताईंनी हा पुढाकार घेतलेला आहे. मनापासून त्यांचं अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो.